आपण संग्रह केला ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आता रेशन कार्ड असेल तर मिळणार नऊ हजार रुपये प्रत्येक रेशन कार्ड धारकाला नऊ हजार रुपये देण्याचा शासन निर्णय झालेला आहे पहा सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चा हा निर्णय आहे अन्न व नागरी पुरवठाच्या अंतर्गत हा निर्णय आलेला आहे अन्न धान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करण्याचा आदेश जी आर तुम्ही पाहू शकता महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारक कुटुंबाला मोठा फायदा होणार रेशन कार्ड वर आता एक अर्ज भरायचा आणि दोन दिवसाच्या आत बँक खात्यात पैसे येणार आता जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर एक अर्ज भरा आणि नऊ हजार रुपये मिळवा दोन दिवसापूर्वीच राज्य शासनाचा जी आर शासन निर्णय आलेला आहे ज्या माध्यमातून आता तुम्हाला रेशन कार्ड वर नऊ हजार रुपये मिळणार आहे पैशाचं वाटप देखील सुरू होणार आहे आता हे पैसे मिळवण्यासाठी तुमची पात्रता काय असणार आहे तुम्हाला कागदपत्र कोणती लागतात कारण की याचा तुम्हाला अर्ज भरावा लागणार आहे अर्ज भरल्याशिवाय बँक खात्यामध्ये हे पैसे येणार नाही आणि त्यामुळे अर्ज कसा भरायचा याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ मध्ये पहा व्हिडिओ अर्धवट बंद करू नका अन्यथा तुमचं रेशन कार्ड असून देखील तुम्हाला पैसे मिळणार नाही कारण की दोन ते तीन कागदपत्र यासाठी महत्वाचे ते कागदपत्र घेऊन अर्ज भरता येणार आहे आणि तो जमा करायचा आहे संपूर्ण सविस्तर शासन निर्णयाप्रमाणे तुम्हाला माहिती देणार आहे रेशन कार्ड असेल तर नऊ हजार रुपये तुम्हाला आता मिळणार आहे अधिकृत हा पैशाचा लाभ नक्की मिळणार आहे राज्यातील करोडो रेशन कार्ड धारकांना याचा फायदा होणार आहे यासाठी एक अर्ज करायचा आहे तो अर्ज तुम्हालाही करता येणार आहे तो अर्ज भरून द्यायचा आणि पुढील दोन दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत राज्यातील छत्तीस जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत त्याची यादी जी आहे ती अधिकृत यादी देखील तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे जी आर देखील अधिक दाखवलेला आहे अन्न विभाग पुरवठ्याचा जी आर आहे आता रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आहे संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्या कोणते कागदपत्र लागतील अधिकृत जी आर कसा आहे अर्ज भरण्यासाठी काय प्रक्रिया आहे कुठे अर्ज भरायचा आहे चुका करू नका एक जरी चूक केली तर तुम्हाला पैसे मिळणार नाही कारण की केंद्र सरकारने रेशन कार्ड धारक जे पिवळे केशली किंवा पांढरे रेशन कार्डधारक आहे तर यांना एक सूचना दिली होती आणि त्या सूचनेचं तुम्ही पालन केलं नाही तर हे पैसे मिळणार नाही आताच महाराष्ट्र शासनाचा एक संपूर्ण जे आहे जो महाराष्ट्र शासनाने जाहीर केला आहे तर आता तुम्हाला एक काम अर्जंट करावं लागणार आहे आणि त्यानंतर या गोष्टीसाठी अर्ज करावा लागणार आहे लक्षपूर्वक ऐका तुम्ही याआधी कोणतं रेशन कार्ड तुमच्याकडे आहे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे तुम्ही रेशन कार्डचा वापर करता का कमेंट करा कारण की पहा रेशन कार्डची एक गोष्ट तुम्हाला आता अर्जंट करायची आहे या नऊ हजार रुपये मिळवण्यासाठी एक अर्ज करायचा तो कसा करायचा कोणती कागदपत्र लागणार नऊ हजार रुपये कसे लागणार हे सांगणारच आहे कारण की महत्वाचे पाच ते सहा कागदपत्र तुमच्यासाठी लागणार आहे एक अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे आणि तर आणि तरच तुम्ही यामध्ये पात्र असणार आहे छत्तीस जिल्ह्यामध्ये जी गोरगरीब जनता आहे जे रेशन कार्ड धारक का आहे त्यांना हे पैसे मिळणार आहे महत्वाच्या पाच पात्रता आता लक्षपूर्वक आहे का या पात्रतेत तुम्ही जर बसले तर आणि तरच तुम्हाला नंबर लावता येणार आहे पहिला व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्ही बंद करू नका प्रत्येक पॉईंटला पॉईंट की अर्ज कुठे करायचा कशा पद्धतीने करायचा थोडीशी चूक जरी झालं एखादं कागदपत्र जरी विसरलं तरी रेशन कार्डवर पैसे येत नाही बऱ्याच दिवसापासून हे प्रलंबित होतं राज्य सरकारने निवडणुकीच्या वेळेस याची सूचना केली होती बऱ्याचशा लोकांना याचा हे मिळालं नाही कारण की कागदपत्र कोणते अर्ज कोणते पात्रता कोणते कोणालाच माहिती नव्हतं पहिली पात्रता यासाठी आहे लक्षपत आहे का पहिली पात्रता आहे रेशन कार्ड धारक पाहिजे रेशन कार्ड धारक पाहिजे रेशन कार्ड मग केशरी या दोन रेशन हे पैसे त्या ठिकाणी असणार आहे दुसरी पात्रता लक्षपूर्वक आहे का दुसरी पात्रता आता अर्ज कोणता भरायचा कसा भरायचा किती कागदपत्र लागणार शेवटी सांगतो मग पात्रता लक्ष द्या पात्र बसत असेल तर कमेंट करा दुसरी पात्रता तीन लाख रुपयापेक्षा उत्पन्न कमी पाहिजे तीन लाखाच्या तुमचं उत्पन्न कमी आहे ज्याचं उत्पन्न तीन लाख अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे त्यांचं रेशन कार्ड धारकांना लाभ दिला जाणार आहे आता तीन लाखाच्या उत्पन्न आतमध्ये म्हणजे अडीच लाख चालेल दोन लाख चालेल एक लाख चालेल पण तीनच्या वरती जर तुमचं उत्पन्न असेल तर कदाचित तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही दुसरा कोणता नियम जो आहे लक्षपूर्वक का उत्पन्नाचा नियम तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे कारण की अर्ज कसा आणि कुठे भरायचा ते तुम्हाला सांगणार आहे पात्रता सांगत आहोत पात्रता झाली की लगेच कागदपत्र लगेच अर्ज कसा भरायचा सांगणार आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे चार ते पाच कागदपत्र याच्यामध्ये लागणार आहे दोन हजार पंचवीस साठी ही नवीनच योजना सुरू केली आहे कागदपत्र तुम्हाला जमा करायचे अर्ज भरायचा जे ऑफिस आहे तिथे जायचं आणि ते मिळवण्यासाठी अर्ज करायचा कुठेही कोणत्याही ऑनलाईन ऑफलाईन अर्ज भरायचा आहे कागदपत्र ऑफलाईन करायचे आहे आणि कागदाला कागद जोडून झेरॉक्स जोडून तुम्हाला हे द्यायचं आहे दुसरी अतिशय महत्वाची माहिती की म्हणजे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना जर पैशाचा लाभ हवा असेल तर तुमच्या घरामध्ये एकही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये नसला पाहिजे सरकार नोकरीला जर तुमच्या घरामध्ये कुणी असेल तुमचा मुलगा पोलीस असेल आर्मी मध्ये असेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या बोर्डावर असेल सरकारी अधिकारी असेल किंवा जे महामंडळ आहेत जसं एसटी बोर्ड आहे किंवा इतर बोर्ड आहेत म्युन्सिपाल्टी आहेत त्यात कुणीही कामायला नसो भले तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तरीही तुमचं चालणार आहे तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड वरती तुम्हाला जर पैसे पाहिजे असेल तर तुमच्या घरात कुणीही पेन्शनर नसला पाहिजे म्हणजे सरकारी नोकरीतून निवृत्त झाले आणि पेन्शन घेत आहे तर अशी ही व्यक्ती तुमच्या घरामध्ये नसावी रिटायरमेंट झाली सरकारी कर्मचारी कुणीही नसावी अशा सक्त सूचना महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आल्या आहे आता नंतर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे व्यवस्थित सांगितलं जाणार आहे कोणते कागदपत्र लागतील एक दोन दिवसात तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहे बघा चौथी पात्रता आता हे जे आहे रेशन कार्ड वर पैसे आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट यासाठी तुमचं रेशन कार्ड हे आधार कार्ड ला लिंक पाहिजे किंवा ई पॉस मशीनवर तुमची के वाय सी झाली पाहिजे आता लक्षपूर्वक आहे का यानंतर कोणता अर्ज किती कागदपत्र लागणार लगेच सांगतो आता पहा तुमचं जे आहे की तुमचा जो सातबारा असणार आहे तर त्या सात बारेवरती तुमची पाच एकर पेक्षा जमीन कमी असणं गरजेचं आहे पाच एकर पेक्षा जमीन तुमची कमी असणं खूप गरजेचं आहे लक्षात ठेवा चौथी पात्रता आहे की पाच एकर पेक्षा कमी जमीन तुमच्याकडे असावी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरात कुठलीही चारचाकी गाडी नसावी तुमच्याकडे पिवळ्या रेशन कार्ड असेल केशरी रेशन कार्ड असेल पण तुमच्या घरात जर चारचाकी गाडी असेल किंवा तुमच्याकडे जर तुमचं उत्पन्न तीन लाखाच्या पाच एकरच्या वरती जमीन असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट कदाचित तुम्हाला हा लाभ मिळणार तुम्ही जाऊन विचारू शकता आता कुठं विचारायचं कुठं अर्ज भरायचा कोणते कागदपत्र लागतात लगेच सांगणार आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा लाभ देणार आहे संपूर्ण बाळ व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे कोणता अर्ज कुठे भरायचा हे तुम्हाला सांगतो याबाबतीत महत्वाचं कागदपत्र आहे एक पहिलं कागदपत्र आहे तुमचं ओळखपत्र आता ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड आधार कार्ड इथे ओळखपत्र म्हणून घाई धरलं जाणार आहे दुसरा लागणार तुमचा उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाचा दाखला कशासाठी लागेल की तुमचं उत्पन्न हे त्या निर्धारित रकमेपेक्षा कमी आहे हे दाखवण्यासाठी लागणार आहे आता जर पिवळं रेशन कार्ड आहे म्हणजे पंधरा हजाराच्या आत उत्पन्न आवश्यक आहे केशरी आहे म्हणजे एक लाखाच्या आत आणि पांढरं आहे म्हणजे किती बनवू शकतं पण आता हे झालं कागदानुसार पण तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा तिथे द्यावा लागेल त्यानंतर तिसरं आहे बघा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या दोन्ही पैकी एक गोष्ट पाहिजे आता पॅन कार्ड कशासाठी पाहिजे की उत्पन्नाचा दाखला जे आहे तुमच्या उत्पन्नाच्या डिटेल जे आहे तर त्यावरनं त्या ठिकाणी त्या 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 समजलं जातं आणि उत्पन्नाच्या दाखलेहून देखील समजतं पण पॅन कार्ड वर डायरेक्ट आयकर विभागाकडून तुमच्या डिटेल्स जे आहेत त्या चेक करता येत त्यामुळे पान पॅन कार्ड त्या ठिकाणी लागतं तिसरं कागदपत्र सात बारा उतारा सात बारा उतारा लागणार आहे सात बारा उतारा म्हणजे जमिनीचं कागदपत्र आहे की तुमच्या नावावर किती जमीन आहे कुठे आहे कोणत्या गटात आहे कोणत्या गट नंबरमध्ये आहे कोणत्या गावात आहे याची डिटेल्स असतात सात बारावर तर पाच एकरपेक्षा कमी जमीन असेल तर आणि तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे आता दुसरं म्हणजे महत्वाचं काय की तुम्हाला बँकेचं पासबुक लागणार आहे बँकेचं पासबुकच्या झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे व्यवस्थित दिसलं पाहिजे बँकेच्या सर्व पानाची झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे त्या बँकेला आय एस सी कोड अकाउंट नंबर सर्व गोष्टी असल्या पाहिजे खाजगी बँकांचे शक्यतो तुम्ही हे करा पोस्ट बँक असेल किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया असेल एचडीएफ असेल तर मोठ्या बँकांचे त्या ठिकाणी खाते उघडा आणि त्याला आधार लिंकिंग करून घ्या ते देखील गरजेचं आहे कारण की मग पैसे येण्यामध्ये अर्थ येऊ शकते बरेचसे पथसंस्थेचे अकाउंट देतात किंवा जे मल्टीपर्पज सोसायटीज आहेत त्यांचे कुठल्याही प्रकारचे अकाउंट त्या ठिकाणी चालणार नाही तुम्हाला राष्ट्रीयकृत खाजगी किंवा सरकारी बँकांचे खाते इथे चालणार आहे आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार आणि अर्ज कुठे द्यायचा तर पहिल्या टप्प्यामध्ये चौदा जिल्ह्यामध्ये आता लक्षपूर पहा पहिल्या टप्प्यामध्ये जे आहेत तर चौदा जिल्हा असणार आहे ते चौदा जिल्हे कुठले आहेत तर छत्रपती संभाजीनगर आहे पहिला जिल्हा त्यानंतर दुसरा जिल्हा आहे जालना तिसरा जिल्हा आहे नांदेड चौथा परभणी पाचवा आहे लातूर त्यानंतर सहावा हिंगोली त्यानंतर अमरावती पुढे वाशिम त्यानंतर अकोला बुलढाणा जिल्हा यवतमाळ जिल्हा तर असे चौदा जिल्हा असणार आहे तर हे जिल्हे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत तर जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत पैशाचे वाटप करण्यात येणार आहे तर या पैशाचं वाटप होणार आहे शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे शेतकरी आहेत जे शेतकरी आहेत ज्यांच्या नावावर काहीतरी जमीन आहे आणि ज्यांच्याकडे पिवळे केसरी किंवा पांढरे रेशन कार्ड आहे तर त्यांच्यासाठी असणार आहे तर हे याच्यासाठी तुम्ही काय करायचं तुमचं जे रास्त धान्य दुकान आहे किंवा जे तुमचं रेशन दुकान आहे तिथे जायचं आहे तिथनं अर्ज घ्यायचा आहे त्या अर्जावर जी कागदपत्रे सांगितली जसं आधार कार्ड असेल तुमचं पॅन कार्ड असेल सातबारा बारा असेल उत्पन्नाचा दाखला असेल रेशन कार्ड चीरॉक्ट्स असेल या सर्व गोष्टी जोडायच्या पासपोर्ट फोटो द्यायचा आणि त्या रेशन दुकानामध्ये जमा करून टाकायचा याआधी तुमची जी रेशन कार्डची जी ई केवायसी आहे ती झालेली अपेक्षित आहे ती ई केवायसी करून घ्या आणि त्यानंतर लगेच हा फॉर्म जमा करा आणि येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये याविषयी जी प्रक्रिया काय असणार आहे तर त्याविषयी लवकरच हे येणार आहे चॅनलला बाकी सबस्क्राईब करून ठेवा कारण की रेशन कार्ड तुमच्याकडे कोणताही कमेंट करा कारण की जर शेतकरी असाल रेशन कार्ड असेल आणि सांगितलेल्या चौदा जिल्ह्यापैकी असाल म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग आहे त्यानंतर नागपूर विभाग आहे आणि अमरावती विभाग आहे तर या तीन विभागातील जिल्ह्यामधून तुम्ही असाल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा तुम्हाला कुठलीही डाऊट आला तर आम्ही त्यावर हे करू आणि सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही त्या जिल्ह्यातून तुम बोलताय का जे जिल्ह्यांची नावे सांगितली असेल तर कमेंट करा आम्ही नक्कीच त्यावर पुढे व्हिडिओ घेऊन घेऊ धन्यवाद